नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या चॅनेलवर. चला तर मग आजची आपली रेसिपी आहे गार्लिक butter naan. हे नान तुम्ही घरच्या घरी तव्यावर किंवा पॅनवर बनवू शकता. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि मऊ झालेले आहे बटर नान हे. हे नान मुलं खूप आवडीने खातात घरी केल्यावर. इथे मी अडीच वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. ह्या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ व दोन चिमूटभर सोडा व साखर एक चमचा टाकणार आहोत. व एक वाटीभर दही घेतलेले आहे मी. हे सगळे दही टाकून हे मिश्रण चांगले तुम्ही हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. व वाटीभर मी इथं दूध घेतलेले आहे. दूध हे तुम्ही लागल तसे वापरायचे आहे. हे पीठ तुम्ही सैलसर असे मळून घ्यायचे आहे. हे पीठ तेलाचा वापर करून चांगले मळून घ्यायचे आहे व झाकण ठेवून दोन ते तीन तास तुम्ही हे ठेवू शकता. जितके तास तुम्ही हे पीठ ठेवाल तितके हे पीठ चांगले मुरते. मी इथे दोन तासानंतर हे नान करायला घेतलेले आहे. अशी लाटी लाटून झाल्यानंतर मी त्यावर लसूण पेस्ट व काळे तीळ आणि कोथिंबीर लावलेली आहे. हे चांगले लावून झाल्यानंतर आपल्याला साईडवर गॅस गरम करायला ठेवायचा आहे व गॅसवर नान ठेवताना मागच्या साईडने आपल्याला पाणी लावायचे आहे व तव्यावर पाणी शिंपडून हे नान ठेवायचे आहे. हे नान चांगले भाजले गेले की वरतून फुगते व नंतर आपल्याला हा तवा पलटी करून आपल्याला पुढच्या साईडने चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी तवा पलटी करून नान चांगले वरच्या बाजूने भाजून घेत आहे. वरच्या बाजूने भाजून झाल्यानंतर आपल्याला वरतून बटर लावायचे आहे व बटर लावून हे नान काढून ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपले नान दोन्ही साईडने चांगले भाजून निघते. हे नान खायला खूप सॉफ्ट आणि मऊ असे लागतात. मी तोपर्यंत दुसरे नान करून घेतलेले आहे. हे नान झाल्यानंतर मी तव्यावर दुसरे नान टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इथे माझे अडीच वाटी मैद्यापासून सहा ते सात नान तयार करून झालेले आहेत. हे नान तुम्ही पनीरची भाजी व कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. मुलांना तर हे नान नुसतेच खायला आवडते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही.